नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. कोणातीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला आणि तुमच्याबरोबर मला सुद्धा अनेक नवनव्या राजकीय गोष्टींचं आकलन करत असताना फार बारकाईनं ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता येतो. आता आता बघा, कोणी कल्पना केली होती की एरवी जे विधान परिषदेचे सदस्य आहेत श्री उध्दव ठाकरे, हे कोणत्याच अधिवेशनाला फार गांभीर्यानं उपस्थित आहेत आणि ते फार महत्वाचे मुद्दे मांडतायत असं कधी वाटलं नाही. इनफॅक्ट त्यांनी विधान परिषदेचा राजीनामा सुद्धा ऑफर केला होता जेव्हा त्यांचं मुख्यमंत्री पद हे त्यांना त्यातनं राजीनामा द्यावा लागला. पण नंतर मात्र त्यांना कुणीतरी लक्षात आणून दिलं की जर तुम्ही राजीनामा दिला तर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद जे अंबादास दानवे यांच्याकडे ते पण जाईल, आणि मग तो काही राजीनामा झाला नाही. पण उध्दव ठाकरे एरवी अधिवेशनामध्ये फारसं गांभीर्यानं सहभागी होत आहेत असं दिसत नाही. एक दोन दिवसासाठी ते येतात, स्पेशली त्यांचा एक गेस्ट अपिअरन्स असल्यासारखा असतो. पण आज त्यांच्या आणि श्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची चर्चा आहे. विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्याचा एक कक्ष असतो, त्या कक्षामध्ये ते जाऊन भेटले. एरवी त्यांनी बाहेर श्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं असतं तुम्ही मुख्यमंत्री झालात म्हणून, तर त्याला फारसं राजकीयदृष्ट्या बघितलं गेलं नसतं. पण ह्या घडामोडी फार महत्वाच्या, त्यात कित्येक अर्थ दडलेले आहेत. आणि जो शेवटचा मुद्दा मी टॅग केला पण त्याला क्वेश्चन मार्क आहे, ते म्हणजे हा एकनाथ शिंदे यांना पण मेसेज आहे का? कारण अलीकडच्या काळामध्ये केंद्रीय पातळीवरती ज्या घडामोडी घडतायत, म्हणजे बिहारच्या निवडणुका वर्षभरानंतर होणार आहेत, केंद्र सरकारकडे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना बरोबर घेऊन जाण्याशिवाय सध्या तरी पर्याय नाहीये. आणि एकदा का बिहारच्या निवडणुका झाल्या की त्यानंतर महाराष्ट्र देशभराच्या राजकारणात काय होईल हे सांगता येत नाही, त्याचं रिफ्लेक्शन महाराष्ट्रावरती येऊ शकतं. ते नंबर्स सध्या श्री शरद पवार यांच्याकडे आहेत. म्हणजे शरद पवार, ओमर अब्दुल्ला यांची अलीकडच्या काळातली जर भाषा आपण बघितली तर मी लगेच म्हणणार नाही की ते युपीए सोडून एनडीए मध्ये जाणार आहेत, पण काही पूरक घडामोडी घडतायत आणि त्या घडामोडीचा अर्थ हा देश पातळीवरती आपल्याकडे नसलेल्या नंबर्सशी वेगळ्या माध्यमाचे तज्ज्ञ आणि राजकीय तज्ज्ञ लावतायत. आता ह्यातला महाराष्ट्राचा संदर्भ काय, तर भविष्यामध्ये जर शरद पवार यांची भाजपला मदत घ्यायची वेळ आलीच तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांचा जो सौहार्द आहे तो महाराष्ट्रात महत्वाचा ठरू शकतो आणि ती अडचण कुठेतरी उध्दव ठाकरे यांच्यापेक्षा ती देवेंद्र फडणवीस यांना अडचणीची आहे. आणि हा मुद्दा एकीकडे ठेवू आपण, बॅक ऑफ the mind ठेवू, पण पुढचं विश्लेषण फार महत्वाचं आहे. जसं काही प्रेक्षक म्हणतात की ते विरोधी पक्षनेते पदासाठी केले असावेत वगैरे, परंतु आता हे खरं आहे की गटनेता म्हणून भास्कर जाधव यांची निवड केल्यानंतर त्यांनी एक पत्र दिलंय आणि त्यांनी विचारणा केली आहे की विरोधी पक्षनेता होण्यासंदर्भामधली नियमावली काय आहे. आणि आजच कळलं की विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी वेगळ्या पक्षांना त्यांची घटना मागवून घेतलेली आहे. पण अडचण अशी आहे की विरोधी पक्षनेता कोण होणार याच्यात युपीएमध्येच एक वाक्यता नाही, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये, आणि खरं तर काँग्रेसचा अजून गटनेता सुद्धा निवडला गेलेला नाही. त्या कॉन्टेक्स्टमध्ये शिवसेनेचे प्रयत्न जरूर सुरू आहेत आणि ती शक्यता नाकारता पण येत नाही. पण त्याहून मला त्याबरोबरच एक महत्वाचा भाग असा वाटतो की देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना तुम्ही माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथेच्या सोहळ्याला उपस्थित राहा अशी विनंती केली होती आणि स्वतः देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्या शपथविधीच्या सोहळ्याला उपस्थित राहिले होते. परंतु उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा महाविकास आघाडीतली कोणतीही नेते मंडळी या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिली नाहीत आणि ती परंपरा खरं तर त्यांनी मोडली. पण तेव्हा असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांनी मला काही अडचण नाही, मी तुमच्या शपथविधीच्या सोहळ्याला येईन, पण तिथे मला एकनाथ शिंदे यांचं उपस्थित असणं बघावं लागेल, ह्याबद्दल माझा आक्षेप आहे असं म्हटलं, पण नंतर मी कधीतरी भेटेन असं म्हटलं जातं. आणि तो दिसलाय सौहार्द, कारण विधानसभेच्याच पायऱ्यावरती आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं. हे तेच आहेत शिवसेनेचे नेते की ज्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये एक तर तू राहशील नाही तर मी राहीन अशा पद्धतीचं भाष्य केलं होतं आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून दोन्ही बाजूनं कटुता वाढली होती. खरं तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातले संबंध हे खूपच वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि ते महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला अजिबात शोभणारे नाही आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते तेव्हा देवेंद्र फडणवीस हे त्यांना फोन करत होते आणि ते फोन घेत नव्हते, याची चर्चा माध्यमात खूप झाली आणि अलीकडच्या काळापर्यंत हा सौहार्द त्यांचा अजिबात नव्हता, संवाद नव्हता, जे शरद पवारांनी कधीही केलेलं नाहीये. शरद पवारांनी सगळ्या शक्यता खुल्या ठेवल्या आणि ते सगळ्यांशी बोलतात. माझी माहिती अशी की ते प्रसंग पडला तर फोन उचलून श्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शहा असतील यांना फोन लावतात, कारण जनतेचे प्रश्न असतील किंवा काही राजकीय अडचणी असतील त्या सोडवण्याच्या दृष्टीनं हा सौहार्द आवश्यक असतो. तो संवादच उद्धव ठाकरे यांच्याकडनं होत नव्हता, त्याला कुठेतरी सगळ्यात पहिल्यांदा ब्रेक लावला तो देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्यांनी स्वतः फोन करून त्यांना विनंती केली आणि महाराष्ट्रातली राजकीय बिघडलेली संस्कृती मला सुधारायची आहे असं ते म्हणाले. पण काल मला पुन्हा आश्चर्य वाटलं की ज्या पद्धतीनं राणेंनी आपल्याला मंत्रिमंडळात सहभाग मिळाला त्याच्यानंतर ज्या भावना ट्विटर आणि वेगळ्या समाज माध्यमात व्यक्त केल्या आणि मातोश्रीच्या बाहेर काय होर्डिंग्ज लावली, तर मला असं पुन्हा वाटलं की तीच जी बिघडलेली राजकीय संस्कृती आहे तिचाच पार्ट टू सुरू झालाय. पण तसं नाहीये असं दिसतं आहे, कारण आता तो सौहार्द हा सुरू होणं आवश्यक होतं, तो सुरू झालेला आहे. म्हणून मुद्दा क्रमांक एक, राष्ट्रीय राजकारणामध्ये कधीही कुणाची कशाही कारणासाठी गरज पडू शकते. मुद्दा क्रमांक दोन, महाराष्ट्रातलं राजकारण अजूनही आकडे खूप चांगले असले तरी टर्ब्युलंट आहे. त्यात देवेंद्र फडणवीस यांचं स्वतःचं मुख्यमंत्री असणं याला खूप वेगवेगळे संदर्भ आहेत आणि ते विसरून चालणार नाहीत. आणि आता ज्या पद्धतीच्या घडामोडी घडतात बघा, एकेकाळी ज्यांनी टी बाळू म्हणून बाळासाहेबांचा उल्लेख केला आणि ज्यांनी बाळासाहेबांना अटकेची तयारी दाखवली होती ते छगन भुजबळ हे आता महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरेंना प्यारे झाले होते. आता ते छगन भुजबळ अजित पवारांच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. त्यांचे कार्यकर्ते अजित पवारांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करतायत. इकडे सर्वात यशस्वी जे बंड केलं ते एकनाथ शिंदेनी केलं, जे छगन भुजबळांना जमलं नाही, जे नारायण राणेंना जमलं नाही, जे राज ठाकरेंना जमलं नाही, ते श्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलं आणि आता ते स्थिर झालेले. अशा स्थिर झालेल्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासाठी ना मतदार म्हणून ना राजकीय प्रवास म्हणून पुढचा काळ हा कठीण आहे. अशा वेळेला शत्रुत्वाची भावना सोडून मित्रत्वाचा भाव, ॲटलिस्ट पूर्ण मित्रत्व जरी नसलं तरी सौहार्द आपण ज्याला म्हणतो तो राखावा, हा भाव उद्धव ठाकरे यांचा असावा. आणि म्हणून बाकीच्या अनेक गोष्टी आहेतच, जसं विरोधी पक्षनेते पद आहे, विधान परिषदेतली तुमची विधानसभेतलं विरोधी पक्षनेते बरोबर तुमची कामं असतात. महत्वाचं म्हणजे पाच वर्ष सत्तेच्या बाहेर राहायचंय, इतकं सोपं नाहीये. अशा वेळेला हा सौहार्द टिकवावा अशा दृष्टीनं हे दोन्ही बाजूनं उचललं गेलेलं पाऊल आहे. कारण देवेंद्र फडणवीसांना आत्ता याचं कदाचित जाणीव झालेली आहे आणि ते स्वतःच म्हणाले की मी बदललेलो आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात एक क्षत्रिय आणि बऱ्याच वेळेला जो त्यांच्याच पक्षातल्या मंडळींसाठी अत्यंत त्रासदायक ठरला आणि मी अनेक वेळा ते सरकारचं वर्णन पीपीटी सरकार असं केलं होतं, कारण त्यांना ग्रामीण टच हा तसा जरी अनेक वेगवेगळ्या योजना त्यांनी आणल्या, जसं पोखरा होती, पाणी जोड योजना होत्या, परंतु तसा म्हणावा असा ग्रामीण भागाकडे त्यांचा लक्ष त्यांचं लक्ष नव्हतं. तो कारभार ते दोन हजार चोवीसचा कारभार याच्यामध्ये त्यांना स्वतःलाच काहीतरी बदल अपेक्षित आहे आणि त्या बदलाचा भाग म्हणून ते मी बदललोय असं सांगतात. आणि त्या परिप्रेक्ष्यामध्ये ते एक पाऊल पुढे गेलेत आणि उद्धव ठाकरे एक पाऊल पुढे गेलेत. एवढ्या मर्यादेमध्ये सुद्धा मी आजचं हे विश्लेषण आणि आजची ही घडामोड बघतो. थांबूया आपण इथे. महाराष्ट्राचं राजकारण हे अनेक अर्थांनी आपल्याला शिकवतं आणि ती शिकण्याची प्रक्रिया चालू ठेवली, डोळे उघडे ठेवले की तुम्हाला अनेक गोष्टीचे अंदाज यायला लागतात आणि ते बहुतांश वेळेला खरे ठरतात. म्हणजे मी म्हणालो होतो दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात की श्री शरद पवार आहेत तरी तरी सुद्धा त्यांच्या पक्षाला जवळ जेवढं मतदान लोकसभेला मिळालं तसं मिळणार नाही, कारण प्रस्थापित असलेल्या नेत्यांना पराभूत करणं फार कठीण आहे. आताही मी तेच सांगतो की विरोधी पक्षामध्ये राहून राजकारण करणं फार कठीण आहे आणि म्हणून त्या वदंता कायम येत राहतात की अमका भाजपमध्ये येणार, तमका महायुतीमध्ये येणार. आणि आजची उद्धव ठाकरेची जी भेट आहे ती पुढेही महाराष्ट्राच्या राजकारणात काही आगामी नांदी झाली तर त्या दृष्टीनं महत्वाची ठरेल. थांबूया आपण इथे. आपण एवढीच अपेक्षा करू की महाराष्ट्रातला राजकीय सौहार्द या निमित्ताने जो बिघडलाय, जी अत्यंत अश्लाघ्य आणि चुकीची भाषा वापरली जाते आहे आणि माध्यमांत त्याच्यावरती खापर फोडतात की माध्यमाच्या हातात थोडंच आहे की कोण नेत्यांनी काय बोलायचं असो, पण तो जो भाग आहे तो कुठेतरी थांबेल. आमचं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि महत्त्वाच्या तुमच्या ज्या सूचना आहेत त्याची आम्ही वाटच बघत असतो, कारण त्यातल्या अत्यंत मौल्यवान सूचना अंगीकारण्याचा प्रयत्न सुरूच आहे. धन्यवाद.